ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणमध्ये वालधुनी परिसरात विराट दर्शन या इमारतीमध्ये काल दुपारच्या सुमारास एका वृद्ध दाम्पत्याच्या घरी अज्ञात चोरट्याने डल्ला मारला. सोन्या चांदीचे दागिने व रोकड असा एकूण 12,69,000 मुद्देमाल लंपास केलाय. या प्रकरणी महात्मा फुले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चोरी करण्यासाठी दुचाकीने आलेले हे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून महात्मा फुले पोलीस ठाण्याचे पथक सीसीटीव्हीच्या आधारे या चोरट्यांचा शोध घेत आहेत. कल्याण पूर्वेकडील वालधुनी शिवाजीनगर परिसरात विराट दर्शन इमारतीमध्ये सुखदेव आव्हाड हे 72 वर्षीय इसम आपल्या पत्नीसह राहतात. काल दुपारच्या सुमारास ते आपल्या पत्नीसोबत कामानिमित्त घराबाहेर गेले होते. याच वेळेस अज्ञात चोरट्याने त्यांच्या घराचा दरवाजा तोडून बेडरूम आणि किचनमधील लोखंडाच्या कपाटाचे लॉक तोडले. कपाटातून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोकड असा मिळून तब्बल 12,69,000 मुद्देमाल चोरून नेला. काही वेळाने आव्हाड घरी परतले असता त्यांना घरात चोरी झाल्याचं लक्षात आलं. त्यांनी या प्रकरणी महात्मा फुले पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. हे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत. या तक्रारीनुसार पोलिसांनी गुन्हा दाखल करत चोरट्यांचा शोध सुरू केलाय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.